दोन किसण्या वापरल्या, परंतु वेफर्स काही व्यवस्थित निघेना. शेवटी हाताने बटाटे कापावे लागले. श्री स्वामी समर्थ. तर चला, आपण बटाट्याचा चिवडा आणि वेफर्स याची रेसिपी बघणार आहोत. 2 किलो बटाटे घेतलेले आहेत आणि यांना वेफर्स तर बनवून झाले होते, परंतु गावाला गेलेले होते, त्याच्यामुळे व्हिडिओ थोडा लेट पोस्ट होत आहे, त्याच्यामुळे क्षमा असावी. तर इथे बटाटे किसून घेतलेले आहेत आणि पाण्यामध्ये मी सगळे बटाटे टाकलेले आहे. पाण्यामध्ये मी तुरटी टाकली नाही, फक्त आपलं नॉर्मल पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता असा बटाटा जर धरला तर छोटे छोटे वेफर्स होतात आणि जर बटाटा आपण आडवा धरला तर मग मोठे मोठे वेफर्स होतात. बघा, आता इथे मी आडवा बटाटा धरलेला आहे, याच्यामुळे काय होतात, मोठे मोठे वेफर्स निघतात. पण त्याच्यामध्ये व्यवस्थित करता येत नव्हतं, म्हणून एका ट्रेमध्ये मी पटपट बटाटे किसून घेतले आणि त्यांना पटापट पाण्यामध्ये टाकून घेतले. जास्त वेळ जर बटाटा आपण पाण्याच्या बाहेर ठेवला तर तो काळा पडतो, म्हणून किसला आणि पटपट एका पाण्यामध्ये टाकायला सुरुवात केली. बघा, या किसणीने खूप छान पातळ असे वेफर्स होत होते, परंतु ती किसणीनंतर चाललीच नाही, कारण त्याच्यामध्ये बटाट्याचे साईडचे जे तुकडे आहेत ते अटकून बसले. तर मी किसणीचा हा पार्ट व्यवस्थित स्वच्छ करून घेतला आणि परत त्याला बसवून घेतला आणि परत बटाटे किसायला सुरुवात केली. सगळं मी आजूबाजूचा जो बटाटा चिटकलेला होता याला सगळा काढला आणि याला बसवलं. आणि सुरुवातीला एकच बटाटा फक्त इथे किसल्या गेलं, पण किसल्याच जात नव्हतं. दुसरी किसणी होती ती पण वापरली, परंतु त्याच्याने पण काही वेफर्स निघेनात. मग शेवटी मी हाताने असे बटाटे गोल गोल कापून घेतले. म्हटलं आता जाड होऊ दे नाही तर बारीक होऊ दे, असेच याच्याने कापून घेतलं. बघा, जेवढं शक्य आहे तेवढा बारीक कापण्याचा मी प्रयत्न केला. फक्त 2 ते 3च बटाटे किसणीने फक्त किसल्या गेले, बाकी सगळे वेफर्स मी हाताने करून घेतले. त्याच्यामुळे थोडेसे काही जाड झाले आणि काही बारीक झाले. आता इथे पर्याय नव्हता, कारण बटाटे मी सोलून ठेवलेले होते. बघा, जेवढं जाड बारीक जसे आले तसे मी ते व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. आणि यांना स्वच्छ धुवून घेतलं आणि काही बटाटे होते म्हणजे जवळपास अर्धा किलो बटाट्याचा किस करून घेतला आणि याप्रमाणे काही बटाटे किसून घेतले. थोडंसं जाड किस करायचा म्हणजे तळला तर तो छान होतो, खूपच जर बारीक केला तर तो तेलामध्ये जळून जातो. फक्त 5-6 बटाट्याचा हा किस आहे. तर आता इथे मी 1.5 किलो बटाट्यांसाठी म्हणजे जे वेफर्स आपण केलेले आहे त्याच्यासाठी 3 तांबे पाणी घेतलेलं आहे आणि 1.5 चमचा मीठ टाकलेला आहे. 2 किलो बटाटे होते, त्यातील 1.5 किलो बटाट्याचे मी वेफर्स केलेले आहेत आणि अर्धा किलोचा बटाट्याचा किस केलेला आहे तो चिवडा करण्यासाठी. आता पाणी उकळलं आणि याच्यामध्ये आता हे वेफर्स टाकणार आहे आणि 4 ते 5 मिनटं हाय फ्लेमवरती याला शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमी करायची नाही, कारण आता आपण बटाटे घातले, बटाटे थंड होते, त्याच्यामुळे आता पाण्याचं टेम्परेचर देखील कमी होईल. म्हणून आता इथे हाय फ्लेमवरतीच 5 किंवा 6 मिनटे जरी शिजवून घेतलं तरी चालेल.
वेफर्स किती जाड बारीक आहेत त्याच्यावरती हा टाईम अवलंबून असतो. बराच वेळ 4 मिनिटांमध्ये देखील वाफतात, कधी कधी 6 ते 7 मिनिटं देखील लागतात. तर आता इथे आपण बटाट्याला चेक करून घ्यायचं तो शिजला आहे की नाही. बटाट्याला दाबून बघितलं तरी चालेल किंवा एखाद्या कपड्यावर घ्यायचं, कारण बटाटे खूप गरम आहेत, आणि फाडून बघायचं, नाहीतर असं दाबून बघायचं. आता बघा इथे हा पटकन तुटला नाही, म्हणजे अजून बटाटे शिजले नाहीत. मग पुन्हा 2 मिनटं मी शिजवून घेतलं आणि नंतर परत चेक केलं. 2 मिनटानंतर मी गॅसची फ्लेम बंद करून टाकली आणि नंतर झाकण काढून बघितलं. आता बघूयात बटाटे शिजले आहेत का. बघा मी फाडून देखील बघितला आणि असा तोडून बघितला, तो लगेच तुटलेला आहे. आता हाताने कापल्यामुळे थोडेसे जाड वेफर्स झालेले आहेत. आता यांचं पाणी काढून घेतलं आणि आता यांना गरम गरमच पसरवून घ्यायचं आहे. मी याच्यावरती थंड पाणी टाकलं नाही, फक्त वेफर्सचं पाणी गाळून घेतलं आणि पसरवले. आता पुन्हा 2 तांबे पाणी घेतलं आणि 1 चमचा मीठ घातलं आणि त्याच्यामध्ये पाणी उकळलं की हा बटाट्याचा किस आहे तो टाकायचा आणि याला फक्त 2 मिनटंच वाफवून घेणार आहे. हा किस वाफवला नाही, असाच कच्चा बटाटा सुकवला तरी त्याचा किस खूप छान होतो किंवा बटाट्याचा चिवडा खूप छान होतो. आता याला 2 मिनटं फक्त शिजवलेलं आहे आणि याला देखील आता गाळून घेऊयात आणि याला देखील पटकन पसरवून घेऊयात. मी खूप डिटेलमध्ये इथे दाखवलं नाही, कारण मीठ आणि पाणी हे आपण आपल्या अंदाजानेच घालू शकतो. आता हा किस देखील काढून घेतला आणि पाणी गळालं की याला देखील पटकन पसरवून घ्यायचं आहे. खूप बारीक करायचा नाही, खूप पातळ जरी ते बटाट्याचा किस आपण केला तर मग चिवडा खूप जळतो, म्हणून थोडेसे जाडजडच कापायचे. मी तर बराच वेळेस बटाटे हातानेच कापते आणि त्यांना सुकवते आणि त्याचाच बटाट्याचा चिवडा करत असते. आता वेफर्स आणि चिवडा सॉरी किस इथे पसरवून झालेला आहे. आता हे सुकून झालेलं आहे. बघा बटाट्याचा किस सुकलेला आहे आणि वेफर्स मुलांनी भरपूर खाऊन घेतले म्हणून मी वेफर्स काही दाखवले नाही. आता तेल गरम केलं आणि चला आता आपण वेफर्स तळून घेऊयात. बघा कलर आपण तुरटी वापरली नाही, फक्त तेल चांगलं कडक करायचं आणि पटकन गॅसची फ्लेम कमी करायची. ज्यावेळेस आपण तेलामध्ये वेफर्स टाकतो, वेफर्स टाकले की लगेच गॅसची फ्लेम स्लो करायची, कारण पातळ वेफर्स असले तर लगेच जळतात, जाड असले तर लवकर जळणार नाही. बघा पातळ देखील तळून दाखवला. सगळे वेफर्स बघा आता भरपूर बटाटे मी हातानेच कापलेले आहेत, त्याच्यामुळे बघा कलर खूप काही लाल पडलेले नाहीत. वाटलं तर तुम्ही त्याच्यावरती थोडीशी तुरटी फिरवून घेऊ शकता. आता बघा एकदम जवळून कलर बघा याचा किती छान आलेला आहे, कुठेच लाल काळा पडलेला नाही, एकदम सुंदर आपले वेफर्स झालेले आहेत. थोडी मेहनत झाली. आता त्याच तेलामध्ये जो आपण किस सुकवून घेतलेला आहे, जो बटाट्याचा चिवडा केलेला आहे तो तळून घेऊयात. बघा आता याला तळून घेतला. आता इथे तेल जास्त तापलं होतं म्हणून थोडासा लाल झाला. हा पटकन काढून घ्यायचा, जास्त लाल होऊ द्यायचा नाही. आणि खूपच जर तेल तापलं असेल तर मग बटाट्याचं किस तेलामध्ये घालायचं आणि गॅसची फ्लेम बंद करायची. आता बघा दुसरी बॅच देखील इथे तळून झालेली आहे. आता याच तेलामध्ये मी शेंगदाणे तळून घेणार आहोत, कारण हा मला चिवडा बनवायचा आहे. तर मी अर्धी वाटी शेंगदाणे एकदम खरपूस असे तळून घेतले. शेंगदाणे स्लो टू मीडियम फ्लेमवरतीच तळायचे. खूप हाय फ्लेम जर केली तर फक्त शेंगदाणे लाल होतील आणि आतमध्ये मग ते कच्चेच राहतील. आता मी ते शेंगदाणे या झारामध्ये काढून घेतले आणि थोड्या वेळ त्या तेलामध्येच ठेवले आणि तिथेच त्यांना मिक्स केले. आता व्यवस्थित त्यांना रंग देखील आला आणि मला वाटलं की ते आतपर्यंत खरपूस तळून झालेले आहेत. 3-4 मिनटे मला शेंगदाणे तळण्यासाठी लागलेले आहेत आणि नंतर शेंगदाणे काढून या चिवड्यावरतीच घातलेले आहेत. आता याच्यामध्येच 10-12 बदाम देखील टाकलेले आहेत. आता काजू संपले होते म्हणून बदाम घातले. काजू असले तर बदाम आणि काजू दोन्ही घातले तरी चालेल. चिवडा खूप छान लागतो, एकदम मार्केटमध्ये मिळतो तसा चिवडा बनतो. आता मनुके देखील 10-15 तळून घेतलेले आहेत. मनुके लगेच तेलामध्ये फुगतात. मनुके टाकले की आपण आता याच्यामध्येच कढीपत्ता तळून घेणार आहोत. कोथिंबीर जर आवडत असेल तर कोथिंबीर टाकली तरी चालेल. आता बघा मनुके तळून झाले की याच्यामध्ये कढीपत्ता असाच तळायचा म्हणजे जास्त फ्लेवर येतो. आणि जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही वेगवेगळे पानं करून तळून घेतला तरी चालेल. आता कढीपत्ता देखील तळून झालेला आहे आणि आता सगळं आता या चिवड्यामध्ये आपण मिक्स करणार आहोत. त्या एका ताटामध्ये आता वेफर्स काढलेले आहेत आणि त्याच्यावरती आता मीठ लावणार आहे आणि थोडीशी काश्मीरी मिरची लावणार आहे. जर तुम्हाला आवडली तर तुम्ही तिखटवाली मिरची लावली तरी चालेल. आता याच्यावरतीच थोडी थोडी काश्मीरी मिरची लावून घेते. वेफर्स मी जास्त तळले नाही कारण वेफर्स जास्त खायचे नाहीत, परंतु चिवडा मुलांना भरपूर आवडतो म्हणून चिवडा जास्त तळलेला आहे. मीठ आणि मिरची इथे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि आपले बघा वेफर्स तयार झालेले आहेत. आता बटाटे हाताने कापलेले होते म्हणून बटाट्यांचा थोडा कलर चेंज झालेला आहे. किसणीने जर बटाटे तुम्ही व्यवस्थित कापले आणि थोडी तुरटी फिरवली तर एकदम पांढरे शुभ्र असे आपले बटाट्याचे वेफर्स बनतील. वेफर्स बघा किती छान तयार झालेले आहेत. आपण एनी टाईम असे वेफर्स बनवून खाऊ शकतो. आता इथे चिवडा आपला मी मिक्स करून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये देखील आता मसाले टाकायचे आहेत. थोडासा खाऊन बघते किती कडक झालेला आहे. आता थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि थोडीशी पिठी साखर घालणार आहे, कारण मार्केटमध्ये असाच मिळतो खारट, गोड आणि तिखट, तसाच बनवणार आहे. मुलांना आवडतो आणि तसा तो लागतो देखील छान. आता थोडीशी याच्यामध्ये देखील काश्मीरी मिरची टाकली आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. बघा हा रेडीमेडच्या चिवडापेक्षा देखील भारी चिवडा झालेला आहे. आता डिशमध्ये चिवडा काढून घेतलेला आहे.
वेफर्स आणि चिवडा एकदम छान झालेले आहेत. एखादी वस्तू करताना त्रास झाला तरी चालेल, पण त्याचा रिझल्ट जर चांगला आला तर खूप आनंद होतो. कुठल्याही सीझनमध्ये आपण हे वेफर्स आणि चिवडा करू शकतो, याला खूप काही ऊन लागत नाही. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.